नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण एक प्रोडक्ट मागवला होता मी यूट्यूबच्या व्हिडिओ करण्यासाठी किंवा कोणत्याही प्रकारे व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी. तर आपण बघूया ते प्रोडक्ट. हे बघा आलेलं आहे. तर आता आपण ते अनबॉक्स करून बघूया. यातून हे बघा, त्याला डॅमेज होऊ नये म्हणूनसाठी त्याला ही पिशवी लावली आहे, त्याला बबलसारखं असतं. पॅकिंग चांगली केली आहे. लहानपणी खेळायचो आम्ही टक करून, <laughs> ते आता टाइमपास. त्यामध्ये ही माहिती दिलेली आहे. हे बघा, इंग्लिशमध्ये आहे. याला एक लाईट आहे बघा.
दोन वेळा दाब लाईट लागतो आहे बघा. इथे बटन आहे, दोन वेळा दाबले की म्हणजे दोन लाईट आहेत, एक छोट छोटी आहे हे बघा, आणि दुसरी त्याच्यापेक्षा जरा हाय पॉवरची आहे. इथे मोबाईल अडकवायचा हे बघा याच्यामध्ये, आणि पण मला जसं हवं होतं तसं नाही आहे, त्यामुळे कदाचित हे मी रिटर्न पण करू शकतो, कारण जसं दाखवलं होतं तसं प्रकारे नाही आहे. हा येत का नाही? हां, हे बघा, हा रिमोट आहे फोटो काढण्यासाठी, थोडक्यात रिमोटसारखं आहे बघा. म्हणजे हे असं करायचं आणि हवं तितकं आपलं इथे फिट करून घ्यायचं आणि अशा प्रकारे हे बघा व्हिडिओ करण्यासाठी स्टिक आहे, याच्यावर फोटोही काढू शकतो. आणि याच्यापेक्षाही वेगळी असते, ती मला ॲक्च्युली हवी होती पण ती काय मिळाली नाही आहे. वा, ही पण सिस्टीम आहे याला, हे बघा, म्हणजे स्टँड म्हणून असं उभा करू शकतो, असं पण आहे. हे बघा, याच्यामध्ये मोबाईल अडकवून असं हे आहे प्रोडक्ट. किमतीच्या मानाने तेवढंसं काय वाईट पण नाही आहे, पण दाखवलं होतं तसं नाही आहे. आठशे पन्नास किंमत आहे याची. तर तुम्हाला फ्रंट कॅमेरा आहे, तुम्हाला उलटं दिसते आणि ब्लू डार्ट या कंपनीकडून आलेलं आहे. म्हणजे चला मग आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. अशा प्रकारे हे प्रोडक्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच सांगा. तुम्हाला जर हवं असेल तर मागवा. याची किंमत आठशे पन्नास रुपये आहे. धन्यवाद.